दत्तवाड तालुका शिरोळ येथील विवाहिता सिंधू मौनेश्वर सुतार वय वर्ष चाळीस हिने राहत्या घरी अँगलला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. बुधवार दिनांक सत्तावीस मध्यरात्री ही घटना घडली. याबाबतची वर्दी संजय गोविंद सुतार यांनी पोलीस पथकाला दिलेली आहे. सिंधू दोन महिन्यांपूर्वी बाळंत झाली असून तिला लहान बाळ आहे. बाळंतपणानंतर पोटात दुखत असल्याने त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. दरम्यान ही आत्महत्या नसून हत्या केल्याचा आरोप विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी करत गुरुवारी शवविच्छेदन करण्यासाठी विरोध केला. पोलिसांनी तक्रारदारांना समजावत घटनेची चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईक शांत झाले. या घटनेमुळे दत्तवाड येथील शवविच्छेदन केंद्राजवळ काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत.